नमस्कार, Susmita's Simplicityमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. तर भक्ती ही कशी असते, तर ती इतकी सुंदर आहे, इतकी शक्तिस्वरूप आहे, इतकी ज्ञानमय आहे, युक्तिमय आहे, भक्तिमय आहे, विश्वासार्ह आहे आणि तिच्यामध्ये मुक्तीसुद्धा आहे. तर अशी ही भक्ती आहे ना, ती खूप सुंदर आहे. तिच्यासारखं प्रेम आपण दुसऱ्या कोणावरही करू शकत नाही, कारण ती जेव्हा माहीत नसते आपल्याला, फक्त वातावरणातून, घरातल्या, बाहेरच्या, मंदिरातल्या अशा वेगवेगळ्या परिसरातून आपण ती आत्मसात करत असतो आणि फक्त आपल्याला माहिती असतं की अशी एक शक्ती आहे, परमेश्वर नावाची जी शक्ती आहे, तर तो आपल्याला सहाय्य करेल, काहीही झालं तरी तो सहाय्य करणार. ही जी ताकद आहे, हा जो विश्वास आहे, हे जे प्रेम आहे, तर ते परमेश्वरावरचं प्रेम आहे आणि त्यालाच भक्ती असं म्हणतात, श्रद्धा असं म्हणतात, विश्वास असं म्हणतात. आणि त्या विश्वासात कुठल्याही अटी नसतात, फक्त असतो तो समर्पण भाव. नमस्कार.